नमस्कार सतर्क प्रेक्षक हो, आरोग्यम धनसंपदा, हेल्थ is wealth. आरोग्य असेल तर सगळ्या गोष्टींना किंमत आहे, सगळ्या गोष्टी आपण वाचवू शकतो. असं म्हटलं जातं की आरोग्य असेल तर सगळ्याच गोष्टी जाऊ शकतात, तुमचा पैसा, तुमचा वेळ. त्यामुळे आरोग्य महत्वाचा. महत्वाचा स्पेशल विषय आपण इथं घेऊन आलेलो आहोत. मराठी पाऊल पडते पुढे. प्रामाणिक, कष्टाळू तरुण पिढीचा एक तरुण युवक, पाटण तालुक्यातील शिंदेवाडी इथे त्यांचं वास्तव्य स्थान आहे. वैद्य निलेश तिकुडवे, राहणार शिंदेवाडी, तालुका Patan. Gagangiri body massage centre यांनी सुरू केलेलं आहे. Gagangiri body massage centre आणि याचा आपण आढावा घेतोय. आतापर्यंत गेली 10 वर्षांची सेवा यांनी केलेली आहे. अगदी मुंबईपासून ते आता इथं गावाला पाटण तालुक्यासारख्या दुर्गम भागामध्ये अतिशय आतापर्यंत 10,000 पेक्षा जास्त पेशंटना त्यांनी सेवा दिलेली आहे. आपण इथं पाहताय की मुंबई, पुणे, नागपूर, अहमदनगर इथं विविध भागातून, विविध जिल्ह्यातून इथं पेशंट आलेले. आपण याचा आढावा घेतोय. संपूर्ण स्पेशल रिपोर्टचा, व्यवसाय वृद्धीचा आपण चित्रण पाहताय आपला लोकप्रिय चॅनल सतर्क इंडिया न्यूज. आरोग्याचा प्रश्न म्हणलं की महत्वाचा प्रश्न आला. आरोग्य म्हणजे वास्तव्य, आपण असण्याचं स्थान. इथं पाहताय की हे पेशंट जवळजवळ किती वाजल्यापासून आपण इथं आलेला आहात सकाळी? सतर्क प्रेक्षक, आपण पाहताय की सकाळी 9च्या आत इथं हे पेशंट येऊन बसलेले आहेत गगनगिरी बॉडी मसाज सेंटरची सेवा घेण्यासाठी आणि आपलं आरोग्य, आरोग्यदायी जीवन जगण्यासाठी आज हे पेशंट आपण पाहताय. संपूर्ण पेशंट आहेत, विविध भागातून आहेत. आपण याचा आढावा घेणार आहे की हे पेशंट कुठून आलेत आणि त्यांना काय काय व्याधी आहे आणि काही पेशंट डबल आलेले आहेत, त्यांच्या 80% व्याधी बऱ्या झालेल्या आहेत. कुठून आला आपण?
गुडे, रेवाडी गुडे.
गगनगिरी बॉडी मसाज सेंटर बद्दल कुणी सांगितलं तुम्हाला?
माझ्या मुलाने. माझा मुलगा इथे येऊन गेला, त्याला फरक पडला, मग त्याच्यानंतर मला घेऊन आला.
तुमच्या मुलाला काय त्रास होता?
पायाचा.
पाय दुखत होते?
हो, पाय दुखत.
बर. आता तुम्हाला काय त्रास होतोय?
आहे, चांगला आहे. गुडघ्याचा त्रास आहे.
पहिली वेळ आहे का दुसरी वेळ आहे ते?
दुसरी वेळ आहे.
बर, पहिल्या वेळेमध्ये तुम्हाला किती टक्के फरक पडला?
चांगला फरक पडला मला, तरी 40% तरी फरक पडला.
पाचगणीवरून तुम्ही आलेला आहात. काय त्रास होतोय?
गुडघेसाठी.
पहिली वेळ आहे, दुसरी वेळ आहे?
दोन्ही वेळा झाली, आज 8 आले होते.
8 दिवसापूर्वी आला होता.
हा.
बरं वाटतंय तुम्हाला?
ओ, थोडं वाटतंयच बरं.
कंबर दुखाची थांबले?
थांबली. गुडघा व्हायचं कसा थांबलाय.
औषधं कुठली घेत होता? औषधं बंद केली?
नाही, दुसरं एरवी औषध नाही इथंच.
की आत्ताच त्यांनी सांगितलेलं आहे की गगनगिरी बॉडी मसाज सेंटरमध्ये मसाज घेतल्यानंतर कोणतंही औषध घेतलेलं नाही, कोणत्याही औषधाचा वापर केलेला नाही. ही अत्यंत आनंददायी आणि अशी लाभदायी गोष्ट आपल्याला इथं पाहायला मिळते.
रुपाली चव्हाण, सातारावरून आले.
साताऱ्यावरून आलाय.
हा. मानाच्या मणक्याचा मला त्रास होता, म्हणजे मला ताट बसता पण येत नव्हतं, हात वर होत नव्हता असा.
किती दिवसांपूर्वी?
आता 8-10 दिवसापूर्वी.
बरं, पहिल्यांदाच आलाय की तुम्ही?
हा, ही आज दुसरी वेळ आहे. पहिल्यांदा येऊन गेले ना, त्यावेळेस हात असा वर पण होत नव्हता मला. असा. तर मागच्या रविवारी आले मी, मसाज वगैरे केला तर 4 दिवसात म्हणजे असं माझं एकदम व्यवस्थित झालं. म्हणजे आकसले होते, एकदम फ्री, असे फ्री झाले.
सातारमध्ये कुठे दाखवलं का तुम्ही?
सातारमध्ये नाही दाखवलं मी, कारण इथं भरपूर जणांना गुण आलाय ना, त्याच्यामुळं त्याच्यावर आम्ही इथं आलो डायरेक्ट.
आणि त्या सातारवरून इथं आलेल्या आहेत आणि नक्की त्यांनी डॉक्टरांना टाळलेलं आहे आणि त्या इकडे आयुर्वेदाकडे वळलेल्या आहेत आणि त्यांना चांगलाच गुण त्याचा आलेला आहे.
गरम पाय
म्हणजे आपल्या पायाला जी उष्णता वगैरे आहे ती कमी होती, पायाला भडके होते ती कमी होते, आग होती ती कमी होते.
आग होत होती पायात.
मी तारळ्यावरून आले. आमची बहीण सातारला असते, तिला समजलं, तिला डॉक्टरनी सांगितलं होतं ऑपरेशन वगैरे करायला. इथं आले आणि त्यांना फरक पडला.
त्या बहिणीला काय झालं होतं?
मणक्याचा त्रास होता, पायाला सूज येत होती.
त्यांना डॉक्टरांनी ऑपरेशन करायला सांगितलं, परंतु त्यांनी ऑपरेशन न करता ते इथं आले, बॉडी मसाज घेतला इथं आणि ते पूर्ण बरे झाले.
इथं आले.
ऑपरेशन त्यांनी कॅन्सल केलं आणि त्यांनी तुम्हाला सांगितलेलं आहे.
हा.
माझं नाव संदीप अशोक जाधव.
कुठून आलाय आपण?
मी मालाडवरून आलो.
मला म्हणजे मुंबईवरून आलाय तुम्ही. Gagangiri Body Massage सेंटरचा पत्ता कसा मिळाला आणि कुणाचा रेफरन्स ना आला, कसं काय सांग?
माझा बिवना आहे रवी गोसावी, त्याच्या वाईफचा असा प्रॉब्लेम झालेला मणक्याचा की ते उठू पण शकत नव्हते जागेवर. त्यांनी त्यांच्या मिसेसला इथे आणलं होतं, त्यांना त्याचा खूप फायदा झाला.
तुम्हाला आता काय त्रास आहे?
मला त्यावेळी माझी मणक्याची नस दबले L4 L5 मध्ये आणि थोडं खाली मणक्यामध्ये दुखते.
थोड्याच वेळात ते मसाज घेणार आहेत, त्यांचा आपण रिझल्ट पाहणार आहोत. कसं वाटतंय?
अतिशय उत्तम वाटतंय. बॉडी मसाजचं मी धन्यवाद बोलतो की मी आलो तेव्हा खूप एकदम जाम होतो, आता एकदम खूप मोकळा.
ते मुंबईवरून 6 वाजता इथं वाट प्रतीक्षा करत बसलेले होते. निलेशजी तुकडवे यांनी त्यांच्या वेदना कमी केलेल्या आहेत आणि तुम्ही आता बॉडी मसाज सुद्धा घेतलेला आहे.
होय.
प्रथम त्रास काय होता?
मला ऍक्च्युली जॉईंट सगळे जाम झाल्यासारखे व्हायचे, त्यामुळे मी इथे आलो.
वय वर्ष आता?
माझं 56. मसाज वगैरे पण आता करून झालेला आहे. तर ते आलो तेव्हा बॉडी इतकी जाम झाली होती ना, तर आता थोडं रिलॅक्स वाटते.
मुंबईला कितीतरी पटीने डॉक्टर्स, कितीतरी मसाज सेंटर्स उपलब्ध असतील की नाही? नक्कीच असणार आहेत, परंतु आज पाटण तालुक्यामधील नावरस्ता या ठिकाणी आलेले आहेत म्हणजे किती प्रसिद्ध असेल, किती त्याचा रिझल्ट असतील, याचं मूर्तिमंत उदाहरण इथं आपण पाहताय की ही मुंबईवरून आलेली व्यक्ती. प्रेक्षक हो, एक साधी म्हण आहे, पुराण काळात म्हण आहे एक, भोग आला सरता म्हणजे वैद्य मिळतं पुरता. आणि याच उद्देशानं, याच उक्तीप्रमाणे आजाराचा भोग होता, आजाराचे दिवस होते ते नक्कीच संपलेले असणार आहेत आणि तुम्हाला योग्य असे इथं वैद्य मिळालेले आहेत.
होय. आम्ही त्यांना धन्यवाद म्हणतो, त्यांच्यासाठी हे करतोय. स्वामी.
स्वामी समर्थ. पावसाची तमा न बाळगता सुद्धा ह्या ताई इथं, जाधव ताई इथं आलेल्या आहेत. सकाळी 6 वाजता मुंबईवरून आलेल्या आहेत. पहा, मसाज घेतला तुम्ही?
हा, घेतला.
काय त्रास होता?
माझा गॅप, ढोपराचा गॅप आहे. दोन्ही ढोपरांना, म्हणजे एका ढोपराला गॅप आहे, एक दुखतोय दुसरा पण. पण थोडा मसाज घेतल्यावर जरा बरं वाटलंय, थोडं हलकं वाटतंय आता.
तरी तुमच्या याला महिन्याला 1500 जर झाले तर बरं पडेल.
हा, चालतंय सर. कराडवरून आलो, मला चालता येत नव्हतं. दोघांनी उचलून आत आणलं.
2 महिन्यापूर्वी तुम्हाला उचलून येताना उचलून आणलं होतं Gagangiri Body Massage सेंटर मध्ये.
येताना उचलून आणलं. दोघांनी धरून आणलं इथपर्यंत. देव माणूस भेटले मला.
इथे आल्यानंतर साहेबांनी सांगितलं, तुम्हाला चालत बाहेर घालवणार. 3 लाख रुपये घालून मी मानेचं ऑपरेशन केलं, मणक्याचं.
हॉस्पिटलचा 3 लाखाचा खर्च.
3 लाखाचा.
आणि इकडे Gagangiri Body Massage Centre यांचा दर महिन्याचा किती खर्च आहे?
2000 रुपये वर झाले.
2000 सुद्धा झाले नाही. हा दवाखाना गरिबांचा आहे. अगदी लाखांच्या घरातलं बिलिंग आणि इथं 1000 1500 असं बिलिंग, त्याच्यापेक्षाही कमी. एखादा गरीब पेशंट असेल तर नक्की त्याकडून पैसे जरा घेतले जात नाही. ही ही बाब इथं सांगावी वाटते, उल्लेख करावा वाटतंय. अशांच्या डोळ्यात शक्यतो पाणी नसतं, पण आनंदाश्रू, त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू आलेत आता 2 मिनिटासाठी आणि सांगितलं की मला इथं परमेश्वर भेटलेला आहे, त्यांनी माझ्या व्याधी कमी केलेल्या आहेत. आणि हा नक्कीच अनुभवाचा, विज्ञानाचा, ज्ञानाचा हा नक्कीच आपण प्रतिसाद म्हणूया. वैद्य निलेशजी तिकुडवे, नमस्कार.
नमस्कार मॅडम.
सतर्क इंडियामध्ये स्वागत. आपल्या प्रामाणिकपणाला, आपल्या कष्टाला, आपल्या प्रयत्नाला, आपल्या सातत्याला आपल्या सतर्क इंडियाचा मनपूर्वक मानाचा मुजरा.
धन्यवाद. मी पण मनापासून सतर्क इंडियाचा मनापासून आभार आहे की तुम्ही मला 2 वर्ष झालं हे सपोर्ट करता. खरंच खूप बरं वाटतं. आणि पेशंटला काय, फक्त मी निमित्त आहे, माझ्या पाठीमागे फक्त हेच आहे. मी फक्त आत गेल्यानंतर एवढंच बोलतोय की बाबा, मला या पेशंटला चालू बाहेर घालवायचं आहे. हेच एवढं फक्त माझं म्हणजे की पेशंटचं दुःख कमी झालं की मला खूप बरं वाटतं.
मला सांगा, आतापर्यंतची किती वर्षांची सेवा तुम्ही देताय?
आता आपला नवरस्थ ह्याच्यामध्ये येऊन आपल्याला 5 वर्ष झाले. त्याच्या आधी आपण मुंबईला करत होतो. आतापर्यंत मी 10 ते 15 हजार पेशंट बरे केलेत.
तर रोजचे किती पेशंट होतात तरी पण?
रोज आहेत आपल्याकडे 20-25, म्हणजे 30 पर्यंत तरी पेशंट करत होतो. आणि रेग्युलर सकाळी 9 ते संध्याकाळी 6 पर्यंत चालू असते. आणि आता बंद म्हटलं तर काय, मंगळवार आमच्याकडे लाईटाचा प्रॉब्लेम असतो, त्यामुळे मंगळवारी बंद ठेवावं लागतं.
सतर्क प्रेक्षक हो, नक्कीच सांगायला ते क्षमस्व म्हणावं वाटतंय की मंगळवारी लाईट नसल्यामुळे थोडीशी ही सेवा थांबव म्हणजे बंद केली जाते. मंगळवारी बंद राहतो आपलं हे massage centre, Gagangiri massage centre प्रत्येक मंगळवारी बंद असतंय.
रेग्युलर सोमवारपासून, मग सोमवारपासून रेग्युलर चालू राहतं सकाळी 9 ते 6 वाजेपर्यंत.
म्हणून एक वैद्य म्हणून योगाविषयी काय सांगाल?
योगा म्हटलं तर योगा तर महत्वाचा आहे, कारण की बॉडी आपली पाच धातूचे बनवलेलं असल्यामुळे सगळं आपलं योगावर चालतं. बॉडी व्यायाम, एक्सरसाइज वगैरे करणं गरजेचं असते.
आणि संपूर्ण स्पेशल रिपोर्टसाठी मुख्य संपादक विराट कदमसह कॅमेरामन नानासो पवारसह संतोषी जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल लक्षात.